15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त घोंगडे वस्ती भवानी पेठ TS चौक येथे मोहम्मदिया सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने झेंडा वंदनाच्या ठिकाणी तेथील कार्यकर्त्यांनी महात्मा गांधी, APJ Abdul Kalam आणि शहीद टिपू सुलतान यांचे छायाचित्र लावले होते. परंतु यापैकी शहीद टिपू सुलतान यांचा फोटो जोडभावी पेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट यांनी जप्त केले. ही बातमी सोलापूर शहरात वाऱ्यासारखी पसरली. शासनाचा किंवा पोलिसांचा कोणताही आदेश नसताना पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट यांनी शहीद टिपू सुलतान यांचा फोटो जप्त केल्यामुळे टिपू सुलतान प्रेमींची मने दुखावली. त्यानंतर पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी काही संघटनांद्वारे पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले, परंतु अद्याप पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे आज दिनांक 21 ऑगस्ट 2023 रोजी सामाजिक कार्यकर्त्या रेश्मा मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली आश्रय बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या माध्यमातून पोलीस आयुक्तांना स्मरणपत्र देण्यात आले. या पत्रामध्ये पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट यांच्यावर कारवाई करून त्यांचे निलंबन करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. यासाठी सामाजिक कार्यकर्त्या रेश्मा मुल्ला यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह पोलीस आयुक्त यांचे कार्यालय गाठले आणि एका शिष्टमंडळाच्या माध्यमातून पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांना निवेदन दिले. याप्रसंगी तुषार शिंदे, प्रमोद चंदन शिवे, अल्ताफ शेख, आसिफ बॉबी शेख, खाजा लोकापल्ली, आरिफ शेख, युसुफ इनामदार, जुनेद तांबोळी, तोहिद शेख, रफिक शेख, हुसेन कुजबळ, मुदस्सर बागवान, मलिक नदाफ संस्थेचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
15 ऑगस्ट रोजी घोंगडे वस्ती येथे परिसरात टिपू सुलतान या चौकामध्ये स्वातंत्र्य दिनाचा ध्वजारोपण करत होते. तर त्या ठिकाणी हजरत टिपू सुलतान आणि महात्मा गांधी आणि APJ Abdul Kalam यांचे फोटो असताना तीन पैकी एकच फोटो वरिष्ठ पोलीस निरीक्षक PI Karankot साहेबांनी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाऊन ते नागरिकांना असं सांगतात की टिपू सुलतान कोण आहे हे मला माहित नाहीये, मी जे सांगतो ते योग्य आहे, तुम्ही ते फोटो लावू शकत नाही. तर त्यासाठी त्यांच्यावर कारवाई व्हावी या अनुषंगाने आज आम्ही आश्रय सामाजिक बहुउद्देशीय संस्थातर्फे CP साहेबांनी एक निवेदन दिलेलं आहे. माझा असा प्रश्न आहे PI Karankot साहेबांना की PI Karankot साहेब, की स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी इंग्रजाविरुद्ध फक्त कर्नाटकसाठी टिपू सुलतान लढले नव्हते, की अख्ख्या पूर्ण देशासाठी हे टिपू सुलतान लढले होते आणि हे पहिले मिसाईल मॅन होते, ते तुम्हाला माहिती असू दे. आणि तुम्ही जर PI आहात, तुम्हाला UPSC IPSCच्या एक्झाममध्ये हिस्ट्रीमध्ये हजरत टिपू सुलतानची फोटो आहे हे तुम्हाला माहिती असू दे. जर माहिती नसल्यास तुम्ही अजून एकदा हिस्ट्री करावं अशी मी तुम्हाला विनंती करते. आणि लवकरात लवकर करणकोट साहेबावर कारवाई व्हावी, त्यांना निलंबित करावं. जर काही निलंबित नाही केलं, कारवाई नाही झाली तर आम्ही समस्त पूर्ण समाजातर्फे रस्त्यावर उतरू, आंदोलन करू असा इशारा देते.